नमस्कार मित्र हो, मी Sanjay sonawani. आज आपण जागतिक स्थितीवर बोलू. ट्रम्प असेल, इकडे पुतीन असेल, इकडे जिनपिंग असेल, इथे मोदी असतील, असे काही जागतिक नेते उदयाला आलेले आहेत. एकाच वेळेस एकाच वेळेस असे नेते उदयाला आले आहेत की त्यांनी अख्खं जगच वेठीला धरलेलं आहे. मन मानेल तशी कामं करायची, निर्णय घ्यायचे, धमक्या द्यायच्या, कृती पण करायची आणि जगाला एका भयाच्या भयंकर सावटाखाली यांनी आणून ठेवलेलं आहे. असं का व्हावं? अशी कोणती आकांक्षा यांच्या मनात निर्माण झालेली आहे की ज्यामुळं यांनी स्वतःची बुद्धी सुद्धा वापरायचं सोडून दिलेलं आहे आणि अख्ख्या जगालाच आपले गुलाम आहेत, आपल्या वेठीला धरलंय आणि त्यांना आपण म्हणू तसंच जगावं लागणार, तसंच वागावं लागणार असं यांना वाटू लागलेलं आहे. ही राक्षसी महत्वाकांक्षा हिटलरमध्ये होती, आपल्याला माहिती आहे, किंवा फॅसिस्ट इटलीतही होती हे आपल्याला माहिती आहे, जपानमध्ये होती हेही आपल्याला माहिती आहे. पण त्याने दुसऱ्या महायुद्धामध्ये त्याची परिणती झाली आणि साऱ्या जगाची समीकरणं बदलली. आणि आता याच प्रकारे जे काय घडतंय, जगाची अंतिम प्रगती सोडून द्यायची आणि जगाचा विनाश करण्याच्या दिशेने ही वेगाने वाटचाल कशी सुरू झाली आहे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. आता नेता आणि जनता याच्यामध्ये एक सद्भावाचं वातावरण राहिलेलं नाही. आपण ते म्हणतील तसं वागायचं, ते म्हणतील तसं करायचं आणि ते म्हणतील तीच आपल्या जगण्याची किंवा भविष्याची दिशा आहे. आपण त्यांच्या बाजूने असलो तर आपण त्यांचे, नसलो तर आपल्याला कोणत्या तरी कानाकोपऱ्यात खाईमध्ये भिरकावून दिलं जाईल याचा नेम राहिलेला नाही आणि हा वेग वाढत जाणार आहे. आज जे नागरिक स्वतःच्या दैनंदिन जीवनाचं नियोजन करतायत, त्यासाठी धडपड करतायत, या स्थितीतनं मार्ग काढून आपलं भविष्य सुरक्षित व्हावं प्रयत्न करतायत, पण भवितव्य सुरक्षित राहिलेलं नाही. लोकनियुक्त राष्ट्राध्यक्षाचं भवितव्य ज्यावेळेस संकटात येतं, जसं मादेरो आहेत आपल्या व्हेनेझुएलाचे प्रेसिडेंट, अटक करून आणलं ट्रम्पने.
बेड्या घालून, साखळदंड घालून अमेरिकेत आणलं, कोर्टासमोर उपस्थित केलं. आता अमेरिकेचं कोर्ट आहे, ते काय निर्णय देईल हे आपल्याला कल्पना करण्याची गरज नाही, कारण ते होणारच आहे. तेलावर स्वामित्व त्याचं जगावर स्वामित्व, हे वाक्य निक्सनचे, म्हणजे आधीचे जे प्रेसिडेंट होते अमेरिकेचे, त्यांचे राजकीय सल्लागार आणि महान राजकीय तत्वज्ञ म्हणून गाजलेले हेनरी किसिंजर यांनी केलं होतं. व्हेनेझुएलावर हा जो अटॅक झाला हा तेलासाठी. आजच एक बातमी आहे की भारत व्हेनेझुएलाकडनं स्वस्तात तेल आणू शकतो. रशियाकडनं भारताने तेल घेतलं म्हणून अमेरिकेला राग आला, म्हणून भारतावर जे टॅक्सेस आहेत, आयात कर आहे, तो पाचशे टक्क्यापर्यंत नेण्याची धमकी अमेरिकेने दिलेली आहे. हे भारताबाबत घडलं, हे जगभरातल्या राष्ट्रांसाठी घडतंय, चीनसाठी घडतंय. आणि चीन जो जिनपिंग आहे तो त्याच्या वेगळ्या पद्धतीने आपला साम्राज्यवाद राबवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतोय. पुतीन तर किती क्रूर पद्धतीने वागू शकतात हे साऱ्या जगाने पाहिलेलं आहे. युक्रेनचे वार अजूनही चालूच आहे आणि झेलेन्स्की झेलेन्स्की सुद्धा दबावात येत नाहीये, ही चांगली गोष्ट आहे, परंतु तो सुद्धा चांगला राष्ट्राध्यक्ष आहे हे म्हणता येईल अशी आजच्या राजकीय स्थितीमध्ये किंवा जागतिक स्थितीमध्ये म्हणायची सोय नाही. जग कुठे चाललंय? माझ्या मुलीचा परवाच फोन आला होता, मला म्हणाली की पप्पा हे चाललंय काय? मी म्हटलं वर्ल्ड is doomed. आपण विनाशाकडे वाटचाल करतोय, वेगाने करतोय किंवा तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल करतोय. लक्षात घ्या, तिसऱ्या महायुद्धाकडे आपण चाललेलोच आहोत आणि ते होणारच आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्यायची गरज आहे. कारण पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध झालं, त्यावेळी जी पार्श्वभूमी तयार होत गेली होती, तत्कालीन राजकीय नेत्यांनी जी काही नीतिमत्ता राबवायचा प्रयत्न केला होता, त्यांच्या कुटील राजनीतीमुळं किंवा दुष्ट राजनीतीमुळं पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध घडलं आणि तिसरं महायुद्ध घडावं यासाठी जागतिक पटावर एकीकडं ट्रम्प बसलाय, एकीकडं मोदी आहे आणि दुसरीकडे जिनपिंग आहे. अशा स्थितीमध्ये, आणि हे मी चार लोकांची नाव घेतोय, याचा अर्थ असा नाही की चारच लोक आहेत, याच्यामध्ये सुप्त पद्धतीने बोल बच्चनगिरी न करता आपापले स्वार्थ पुढे रेटणारे वर्ग सुद्धा, देश सुद्धा या जगात आहेत.
भारतापुरतं बोलायचं तर पहिली गोष्ट, अमेरिकेचा व्हिसा जवळपास अशक्य करून टाकला, म्हणजे ज्यांना नोकरी तिथं करायची आहे, राहायचं आहे त्यांच्यासाठी. दुसरी गोष्ट अशी की भारताने, भारताची म्हणजे ज्या विश्वगुरु म्हणतात ना, अमेरिका रशियाकडनं तेल घेत होते, ते तेल घ्यायला अमेरिकन दबाव आणला म्हणून ते प्रमाण कमी कमी करत आणलेलं आहे. आता हे दृश्य उदाहरणं आहेत, अदृश्य उदाहरणं भारतीय नागरिकांना जागतिक नागरिक होण्याची संधी इथून पुढे मिळणार आहे काय, तर मिळणार नाही आहे. म्हणजे अमेरिकेचं असेल, कारण जर समजा भारतीय विद्यार्थी Rusia जास्त शिकायला जायला लागले तर अमेरिका म्हणणार आम्ही तुमच्या अजून टॅक्स आदळतो, तुमच्याकडनं आयात बंद करतो, अशा धमक्या देणार. म्हणजे विद्यार्थ्याने शिकायला कोणत्या देशात जावं याच्यावर सुद्धा बंधन येणार. खायचं काय याच्यावरही बंधन येणार. तुम्ही केंटुकी चिकन असेल तोच, किंवा मॉन्सेटो सारख्या कंपनीने जी बीटी बिर्या बियाणे आहेत ती कंपल्सरी करणार. अजून तरी भारताने ते बीटी बियाणांना अजून स्वायत्तता दिलेली नाही किंवा स्वागत केलेलं नाही आहे, कारण शेतकऱ्यांचा विरोध आहे. पण अप्रत्यक्षरित्या ती बियाणी जवळपास आल्यात जमा आहे. म्हणजे बीटी कॉटन आहे, उद्या बीटी गहू येईल, बीटी तांदूळ येईल किंवा आलेलाही असेल, मला माहीत नाही. परंतु जागतिक नागरिकांना वेठीस धरून त्यांना आपलं गुलाम करण्याची, त्यांचं त्यांनी खायचं काय प्यायचं काय याची जर व्यूहनीती हेच ठरवणार असतील, हे मोदी सरकारने काय केलं? गोहत्या बंदी. म्हणजे ज्याला बीफ खायचं नाही तो भाग वेगळा, पण ज्याला खायचंय त्याला खाऊच द्यायचं नाही. मग शेतकऱ्यांची वाट लागली तरी चालेल, आणि ती लागलेलीच आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची प्रकरणं वाढत चालली. ती जी अर्थव्यवस्था आहे शेतकऱ्याची, व्यक्तिगत शेतकऱ्याची एक अर्थव्यवस्था असते. काय कोणती गोष्ट किती दिवस ठेवायची, कधी विकून टाकायची, नवीन घ्यायची, ही एक प्रणाली असते. कोणती बियाणी ठेवायची, कोणती घ्यायची, याची एक प्रणाली असते. त्याच्यावर सुद्धा एवढ्या गंभीरपणे अतिक्रमण झालेलं आहे की आता तुमचा निर्णय हा तुमच्या हातात राहिलेलाच नाहीये, तुम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य उरलेलंच नाहीये. मग जगण्याचं स्वातंत्र्य उरलेलं नसेल तर मित्रांनो मला एक सांगा, ही जागतिक स्थिती आहे ही त्याला जबाबदार आहे की नाही आहे? आणि हे नेते हे हास्यास्पद नेते तसे. कारण आता आपण आपल्या देशातल्या मोदींबद्दल बोलूयात. यांनी एक कोणती योजना अशी आणली की ज्याचा खरोखर भारतीयांना उपयोग झालाय? यांनी नावं बदलली, मनरेगाचं नाव बदललं, अनेक योजना होत्या त्याचं नाव बदललं. सिलेंडर, आपल्या घरात जो सिलेंडर येतो अन्न शिजवण्यासाठी, चहा करण्यासाठी, त्या सिलेंडरचं काय केलं? भाव वाढवले, नाव बदलवले, भाव वाढवले, नाव बदलवले. आता तर अशी परिस्थिती आली आहे की आधार कार्ड यांनीच कंपल्सरी केलं, कंपल्सरी केलं आणि आता हेच म्हणतात की आधार कार्ड हा तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा नाही. मग तुम्ही सगळं काय करताय? कशासाठी केलं? आज आम्ही लक्षात घ्या, ही मी दिलेली अत्यंत वरवरची उदाहरणं आहेत असं समजा, परंतु गांभीर्याने घ्यायची गोष्ट ही की आज आम्हाला गुलाम, लाचार बनवलं गेलेलं आहे. का आम्हाला आमचा निर्णय घ्यायचा अधिकार नाही? आज आम्हाला शुद्ध दूध मिळेल अशी व्यवस्था असावी की आम्ही बासमती तांदूळ मागत असू तर आम्हाला बासमतीच मिळेल अशी व्यवस्था करू शकत नसू तर आज आमचं जे माणसाचं जे एक स्वातंत्र्य असतं ते राहिलं कुठं? आता तुम्हाला गंमत सांगतो. गेले अठ्ठावीस दिवस माझी पत्नी हॉस्पिटलमध्ये आहे. मी वीस तास हॉस्पिटलमध्ये असतो. हा देश चाललाय कुठं हे याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर कुणीही हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे एक दिवस थांबून व्यवस्था पाहायला पाहिजे. येथे हॉस्पिटल बदमाश, मेडिकल जे औषधं विकतात ना ती दुकानं म्हणजे मेडिकल स्टोअर्स, मी तुम्हाला सांगतो की एक मेडिकल स्टोअर म्हणतं दोन हजाराची वस्तू मी तुम्हाला अठराशे डिस्काउंट देऊन अठराशे मध्ये देतो. लगेच समोरचा मेडिकल स्टोअरचा माणूस येतो आणि तो तुम्हाला हळूच थोपटून सांगतो, साहेब ते परत देऊन टाका, मी तुम्हाला हे हजार रुपये देतो. लगेच तिसरा येतो, तो म्हणतो मी तीनशे रुपये देतो. हे गेले अठ्ठावीस दिवस मी अनुभवतोय. म्हणजे जिथे मेडिकल जे जीवरक्षक जीवनावश्यक गोष्ट आहे तेथे एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. इन्शुरन्स कंपन्या, ह्या मेडिकल इन्शुरन्स कंपन्या त्या तर एवढ्या निर्लज्ज संवेदनहीन आहेत की ते तुमच्यावर अशी आपत्ती आली, तुम्ही इन्शुरन्स क्लेम हॉस्पिटल पाठवतोय तेही तुम्ही ते अडवताय किंवा कमी सँक्शन करताय.
ज्या आया ज्या आपण ठेवतो रुग्णाच्या सेवेसाठी त्यांच्यामध्ये तर समस्या समस्या भारतामध्ये या आया असतील किंवा मावश्या म्हणतात त्यांना, त्या मावश्या असतील त्यांना ट्रेनिंग द्यायची सोय आजही नाही. नर्सेसही तेवढ्या असंवेदनशील, सांगितलं तेवढं काम करणार, ते करतीलच असं खात्री नाही, करत नाहीत. अशा अनेक उदाहरणातनं मी स्वतःच पाहिलेलं आहे. पण तेही जाऊ द्या, इथे काय मुळात लिहिलं होतं ना बागुलांनी, मरण स्वस्त होत आहे या देशात, ते सत्यच आहे. ते स्वस्त होत नाहीये म्हणजे असं जो मरतो त्याच्यासाठी स्वस्त आहे, परंतु बाकीच्यासाठी ते अत्यंत महाग, अत्यंत महाग आहे. अशी स्थिती आहे. या गोष्टी फक्त भारतात आहेत का? तर नाही, या गोष्टी फक्त भारतात नाही. भारतात त्याचं प्रमाण तीव्र असेल, पण ते अमेरिकेत आहे, जो आपण बलाढ्य राष्ट्र समजतो ना, त्या राष्ट्रात ते आहे, युरोपमध्ये आहेत. इथे माणसाच्या जीविताचं मोलच संपलेलं आहे. मग त्याने स्वतंत्र विचार करावा, स्वतःच्या बुद्धीने एक आपलं म्हणणं मांडावं, याची सोयच नाही. इथे फक्त तुम्ही सत्ताधाऱ्यांची तळी उचलणार बोललात तर तुम्ही अत्यंत लाडके असता, प्रिय असता, तुम्हाला प्रचंड प्रसिद्धी झटपट दिली जाते. आणि दुसऱ्यांना जे स्वयंप्रज्ञेने कार्य करत असतात त्यांना लाजीरवाणं वाटावं, त्यांना आपण कुचकामी आहोत असं वाटावं, असं वातावरण मात्र निर्माण केलं जातं. हे जे चार मुख्य लोक आहेत सध्या दिसणारे, अदृश्य अनेक असतील, मग तो Donald ट्रम्प असेल, Narendra Modi असतील, हा पुतीन असेल किंवा जिनपिंग असेल, हे एका तथाकथित बलाढ्य लोकशाहीचे नेते आहेत. जिनपिंग नाही अर्थात, ते लोकशाही नाही चीनमध्ये, परंतु मानवी जीविताचं मोल घसरवून रस्ता तळाला नेणारे मुख्य लोक असतील तर हे आहेत. या बाबतीत शंका असायचं कारण नाहीये, कारण इथे मानवी जीविताला, मानवी स्वातंत्र्याला, मानवी विचारबुद्धीला, त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मोल कसं शून्य करायचं हे या लोकांनी कटाक्षाने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं मी मुलीला जे म्हटलं की वर्ल्ड is doom, आपण तिसऱ्या महायुद्धाकडं अत्यंत वेगाने वाटचाल करत आहोत आणि ते होणार अशी चिन्ह या सध्याच्या परिस्थितीत जे ट्रम्पने चालवलं, याच्यावर टॅक्स लागतो, त्याच्यावर टॅक्स लागतो, याचा काढून घेतो, त्याला अटक करतो, राष्ट्राध्यक्ष का असेना, आणि मारून जर गुपचूपपणे मारूनही टाकलं असेल अनेकांना, हे आपल्याला माहीत नाही. आपण पेपरला येतं म्हणून बोलतो, जे पेपरला येतच नाही किंवा वाहिन्या दाखवतच नाही त्याच्याबद्दल आपण काय बोलणार, कारण आपल्याला ते माहीतच नाही. जे माहीत नाही त्याच्यावर नाही, पण जे दिसतंय, जेवढं दिसतंय त्याच्यावरनं अंदाज येतो की हे हिमनगाचं वरचं टोक आहे, आतमध्ये काय दडलंय हे आपल्याला माहीत नाही. अक्षरशः अत्यंत भीतीदायक स्थिती ही जगाची सध्या झालेली आहे. म्हणजे इथे भारतापुरतं जर बोलायचं, मी परत भारतावर येतो, इथे दूध जे आपण दूध वापरतो, प्यायला वापरतो किंवा चहाला वापरतो, ते शुद्ध नाही. प्यायचं पाणी शुद्ध नाही. कोणतंही अन्न आपण घेतो ते शुद्ध नाही. त्याच्यामध्ये अत्यंत खदान्न किंवा जे केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह अशा रीतीने पेरले जातात की आपण दिवसेंदिवस खऱ्या अर्थाने स्वतःची आत्महत्या करण्याच्या मार्गावर असतो. कणाकणाने आपण मरत असतो. परंतु त्याची पर्वा करावी असं सत्ताधाऱ्यांना वाटत नाही. आणि हे जे कॉर्पोरेट्स आहेत त्यांना वाटण्याचा संबंधच नाही, कारण ते नफ्यासाठी जगतात, त्यांना नफा पाहिजे. आज भारतामध्ये दीड दोन कोटी गिग वर्क्स आहेत. म्हणजे गिग वर्कर्स म्हणजे कोण, की जे ऑर्डर दिली तुम्ही स्विगीला द्या किंवा झोमॅटोला द्या किंवा अजून ब्लिंकिटला द्या असतील, पंधरा वीस मिनिटात त्या बिचाऱ्यांनी, तरुण पोरांनी धावपळ करायची, पोचवायचं. गॅरंटी नाही, कोणतीही गॅरंटी नाही. रोजगाराच्या आता व्याख्या बदलणार आहेत. तुम्हाला सांगतो मित्र हो, येथून पुढं सरकारी नोकरी शून्य होणार आहे काही वर्षांमध्ये. खाजगी नोकऱ्या सुद्धा तुमच्या वयाच्या पस्तीसाव्या का चाळीसाव्या वर्षापर्यंत राहतील, नाही तर तुम्ही आउट आउटच केलं जाईल. म्हणजे तुमचं पण कृत्रिमरित्या आयुष्यमान मात्र वाढून जाईल, कारण ती वाढलेला आयुष्यमान हा औषधांचा मारा असेल. तुम्ही स्वतःची बुद्धी वापरू शकाल किंवा शरीर वापरू शकाल किंवा शारीरिक शक्ती वापरू शकाल, एकवटू शकाल, अशी स्थिती राहणार नाहीये. म्हणजे जवळपास जग हे अर्ध मृतांच्या रांगेत जाईल. पन्नास ते साठ टक्के लोक अर्ध मृत असतील, पण दहा ते पंधरा टक्के लोक फक्त जिवंत असतील आणि वयाची चाळीशी ओलांडली की तेही अर्ध मृतांच्या रांगेमध्ये निघून जातील असं वाटावं. असं सध्याचं जागतिक वातावरण आहे. तशा क्रिया होत आहेत आणि जे लोक बोलतील या विरोधामध्ये त्यांना संपवलं जाईल. आणि हे संपवणं हे मानसिक असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, आणि हे संपणं आपण संपण्यासाठी जन्माला आलेलो नाहीये मित्र. आपण एक असा सूर्य बनवण्यासाठी, निर्माण करण्यासाठी किंवा जसं असा सूर्य उगवावा यासाठी नुसते प्रार्थना नव्हे, कसोशीने प्रयत्न करणारी माणसं आहोत. आपण माणूस आहोत आणि माणसाने माणसासारखं जगलंच पाहिजे. माणसाने कोणाचीही गुलामी, मग ते आर्थिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, स्वीकारण्याची आवश्यकता नाही. आपण ती स्वीकारू नये. जर स्वीकारली तर असं समजायचं आपण माणूसच नाही. आपल्याला माणूस व्हायचंय आणि आपण माणूस राहणार, माणूस होणार. ही सगळी जागतिक स्थिती असेल, देशाची स्थिती असेल, राज्याची स्थिती असेल, आपल्या नगरसेवकांच्या निवडणुकीत वार्डाची असेल, आपण या सर्व स्थितीचे एक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या उपभोक्ते आहोत, बळी आहोत किंवा विजेते पण उद्या होऊ शकतो. पण जर आपण आपण लोकशाहीची, मानवी मूल्यांची जर बूज राखली तरच, अन्यथा नाही. एवढंच मित्र, धन्यवाद.